Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
सध्या ऑक्टोबर हीट सोबतच आता राजकीय पारा सुद्धा चढायला लागलेला आहे, कारण MAHAYUTI असेल किंवा महाविकास आघाडी असेल, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने आता दोन्हीही बाजूला मोठ्या प्रमाणात रस्सीखेच सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या MUMBAIतल्या वांद्रे परिसरात आहे, वांद्रे कलानगर, जिथे मातोश्री हे उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान आहे आणि अगदी त्यांच्या निवासस्थानाच्या बाहेरच EKNATH SHINDE यांच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी एक भला मोठा बॅनर लावलेला आहे. ह्या बॅनरवरती एक लक्षवेधी असा मजकूर लिहिलेला आहे, ज्याच्यावरून आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे. या बॅनरवर EKNATH SHINDE हे शुभ दीपावली म्हणत दिवाळीच्या शुभेच्छा तर देतच आहेत, परंतु त्याचबरोबर बीएमसीचं हेडक्वार्टर्स आणि त्याच्या बाजूला मोठ्या लाल भडक अक्षरात लिहिण्यात आलेला आहे की यंदा महापौर हा शिवसेनेचाच होणार. आता हा इशारा जो EKNATH SHINDE यांच्या शिवसेनेकडनं देण्यात आलेला आहे तो नेमका कुणाला, याबाबत राजकीय वर्तुळात प्रश्न उपस्थित केले जात आहेत. हा इशारा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आहे की मित्र पक्ष असलेल्या भाजपला? कारण महापौर कोणाचा होणार हे निवडणुकांच्या निकालानंतर आकड्यांवरती ठरेल, परंतु त्याआधीच जर EKNATH SHINDE यांच्या शिवसेनेच्या बांद्रा यातील विभाग प्रमुख कुणाल सरमळकर यांच्याकडनं जर अशा पद्धतीचे बॅनर लावण्यात येत असतील तर कुठेतरी महायुतीत आता मिठाचा खडा पडतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. MUMBAIच कशाला, आपण इतरही उदाहरणं घेतली, मग ते THANE असो किंवा NAVI MUMBAI असो, तिथेही अशाच पद्धतीनं EKNATH SHINDE यांची SHIVSENA आणि भाजपमध्ये कलगीतुरा आपल्याला पाहायला मिळतोय. कल्याण डोंबिवली सुद्धा त्याला अपवाद राहिलेला नाहीये, कारण एकीकडे नवी MUMBAIमध्ये पालकमंत्री असलेले गणेश नाईक हे सातत्यानं EKNATH SHINDE यांच्यावरती आसूड ओढतायत, त्यांच्यावरती टीका करतायत, त्यांना आव्हान देतायत, तर दुसरीकडे नुकतेच ठाण्यामध्ये SHIVSENA EKNATH SHINDE यांची जी बैठक पार पडली पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची, या बैठकीत सर्व कार्यकर्त्यांनी एकला चलोरेचा सूर जो आहे हा आलापायला सुरुवात केलेली आहे. कारण तिथेच सुद्धा भाजपचे स्थानिक आमदार संजय केळकर यांच्यामध्ये आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये, नेत्यांमध्ये विस्तव जात नसल्याची परिस्थिती आहे. तर दुसरीकडे कल्याण डोंबिवली ज्या ठिकाणाहून भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण येतात, ते तिथले स्थानिक आमदार आहेत, तिथे सुद्धा शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांसोबत भाजपचं बिलकुल जमत नाही. इतकंच काय तर अनेकदा हाणामारीची प्रकरणं सुद्धा समोर आलेली आपण पाहिलेली आहेत. आपण पाहिलेलं आहे कशा पद्धतीनं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी असलेल्या महेश गायकवाडांवरती भाजप पुरस्कृत आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केलेला होता. त्याच्यानंतर त्यांना जेलची सजा सुद्धा झाली. परंतु आता तेच महेश गायकवाड एकनाथ शिंदे यांचा पक्ष सोडून भाजपत प्रवेश करणार असल्याची सुद्धा चर्चा आहे आणि त्यामुळे महायुतीत महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व काही अलबेल नसल्याचंच चित्र आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यामध्ये सध्या माझ्या पाठीमागे हा जो बॅनर दिसतोय ज्याच्यावरती म्हटलं गेलेलं आहे की यंदा मुंबईतला महापौर हा शिवसेनेचाच, तो आगीत तेल ओतण्याचंच काम करताना पाहायला मिळतोय. आता आपण मुंबईची परिस्थिती जर पाहिली तर मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत. या दोनशे सत्तावीस वॉर्डपैकी अखंड शिवसेनेने दोन हजार सतराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आणलेले, तर भाजपने मोठी सरशी मारून ब्याऐंशी नगरसेवक निवडून आणलेले होते. आता शिवसेनामध्ये फूट पडलेली आहे आणि फुटीनंतरच्या शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जवळपास पन्नास ते पंचावन्न नगरसेवक हे सामील झालेले आहेत आणि त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे सुद्धा मुंबईत मोठ्या प्रमाणात सिटिंग कॉर्पोरेटरची ताकद असल्यामुळे जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यासंदर्भात हालचालींना वेग आलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी मागच्याच रविवारी मुंबई, दक्षिण मुंबई असेल, मध्य मुंबई असेल, ईशान्य मुंबई असेल, ह्या लोकसभा मतदारसंघांचा वॉर्ड वाईज आढावा घेतलेला आहे आणि प्रत्येक वॉर्डमध्ये दोनशे सत्तावीसच्या प्रत्येक वॉर्डमध्ये काय परिस्थिती आहे जमिनीवरती, कशा पद्धतीनं कार्यकर्ते काम करतायत, कोणाचं कोणाला आव्हान आहे, काय नेमकं स्थानिक राजकारण आहे, हे वन टू वन पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून जाणून घेतले आणि त्यामुळे त्याच्यानंतर लगेचच दिवाळीच्या शुभेच्छाच्या निमित्ताने आता मुंबई महापौर पदावरती थेट दावा ठोकणं म्हणजेच भाजपला ललकारण्यासारखं आहे, हे आता वेगळं सांगायला नको. आणि त्यामुळे आता पन्नास पंचावन्नचा आकडा जर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे मुंबईत असेल तर त्यांना किमान शंभर जागा लढायच्या आहेत असं शिवसेनेच्या सूत्रांकडनं कळतंय. तर दुसरीकडे भाजपने दीडशे पारचा नारा दिलेला आहे. याचाच अर्थ भाजपकडे जर दोनशे सत्तावीस पैकी शंभर जागा त्यांनी एकनाथ शिंदे यांना देऊ केल्या तर त्यांच्याकडे ज्या जागा उरत आहेत त्याच्यामध्ये ते किती जिंकतील आणि त्यामुळे आपलं वर्चस्व कायम राहावं यासाठी सुद्धा भाजप रणनीती आखताना दिसते. भाजपच्या सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात सातत्यानं बैठका होत आहेत, आढावा बैठका होत आहेत. स्वतः मुंबईचे नवनियुक्त जे भाजपचे अध्यक्ष आहेत अमित साटम हे सुद्धा वॉर्ड वाईज त्या ठिकाणी रिव्ह्यू घेत आहेत. मागच्या तीन महिन्यात असं सांगितलं जात आहे की भाजपने प्रत्येक वॉर्डमध्ये सर्व प्रोबॅबिलिटी तपासण्यासंदर्भातले तीन तीन सर्वे केलेले आहेत आणि कुठली प्राप्त परिस्थिती आणि आपला उमेदवार दिल्यानंतर किंवा EKNATH SHINDE यांच्या शिवसेनेचा उमेदवार दिल्यानंतर कुणाच्या बाजूनं जनता मतदान करेल याचा आढावा त्यांनी घेतलेला आहे. आणि एवढी सगळी जय्यत तयारी असताना अचानक MUMBAI महापद महापौर पदावरती थेट दावा सांगणारं हे जे पोस्टर आहे याच्यामुळे आता महायुतीत मिठाचा खडा पडलाय, यात काही शंका नाही. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील आणि MUMBAI आणि विशेषतः महाराष्ट्र आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरती असे छोटे छोटे अपडेट्स तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आणखीन तुम्हाला कुठल्या अशा गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, बघायच्या आहेत ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी सजेस्ट करू शकता. मी ऋत्विक भालेकर, सचिन सावंत सोबत Mumbai तकसाठी.